जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कर्नाटकमधील बेंग्लोर APMC Bangalore Yeshwanthpura मार्केटचे कांदा बाजारभाव 4 ऑक्टोबर 2025 रोजीचे शनिवारचे. आज बेंगलोरमध्ये बाजारभाव एखाद दुसरे वक्कल 1900 ते 2000 रुपयाने विकले गेले, तर चांगले क्वालिटीचे गोळे 1800 ते 1900 रुपये, गोळे सरासरी 1600 ते 1700 रुपये, मोकल साईज 1400 ते 1600 रुपये, मीडियम 1100 1200, गोल्टा 500 700, गोल्टी 200 300, जोडचोपडे 200 600, ॲव्हरेज कांदे 800 ते 1500 असा बाजारभाव होता. कर्नाटकमधील नवीन कांदे 30,000 पिशवी होती, त्यापैकी क्वालिटी कांदे हे 65% व डॅमेज कांदे हे 15% व फार जास्त हलके 15% व डॅमेज 20% होते. चांगल्या क्वालिटी मालाला 1600 ते 1700 रुपये, बेस्ट क्वालिटी 1400 1500, मीडियम 1000 ते 1100, तर हलके कांदे 1000 ते 800 रुपयापर्यंत नवीन कांद्याला कर्नाटकमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.